सतत टीका करताय.
उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले, मी आम्ही नाही सोडलं.
नाही, पण चौदा मध्ये तुम्ही युती तोडली होती ना चौदा मध्ये.
उद्धव ठाकरेंनी आमच्याशी बेमानी केली. उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं, ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दरवाजावर जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला, ते काँग्रेसकडे गेले. त्यांना प्रश्न विचारा कसा आहे, आमचा काही कुणाला विरोध नाही, आम्ही मुसलमानाचा विरोधी आहे का? या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई एकत्र येऊन देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, विकसित भारताकरता सर्व समाजाने एकत्र येणे. मात्र या देशात राहून ज्या पद्धतीने बांगलादेशी मुसलमानांचे कर्तव्य केलं, त्यांचा समर्थन करणे, लाईक करणे, शेअर करणे, या देशामध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणे, याकरता काही लोक आम्हाला दिसतात आहे समाजामध्ये, जे समाज मन युवा पिढीला बर्बाद करण्याच्या चक्करमध्ये आहे, त्यांना शोधून मात्र त्यांना ठिकाणावर लावणे, त्यांना त्या ठिकाणी समज देणे, त्यांना त्या ठिकाणी पोलीस कारवाई करणे, त्यांच्या विरुद्ध आक्रमक होणे, हे मात्र भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. देशविरोधी, समाजविरोधी, युवा पिढीला बर्बाद करण्याच्या भूमिका ज्यांनी घेतल्या आहेत, तुमच्या इकडे आहे. मी आता अकोल्याचा व्हिडिओ मागे बघितला असाल तुम्ही, असे व्हिडिओ तयार करणे, हिंदू मुस्लिम समाजात वाद तयार करणे, त्यांना शोधून काढून कायद्याने त्यांचा बंदोबस्त लावणे, कायद्याने त्यांना जेरीस आणणे, कायद्याने त्यांना व्यवस्थित करणे आणि त्याकरता पुढाकार भारतीय जनता पार्टी घेणार आहे. आता कोणी बुरखा घेतला, कोणी काही घेतलं, हे त्यांचा त्यांचा भाग आहे, त्यात काय ते समाजामध्ये आपापल्या करतील. याच्यासाठी आमची भाजप नाही आहे. भाजप आहे देश विरोधी कारवाया करणाऱ्याचा बंदोबस्त करणे.
सतत टीका करताय.
उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले, मी आम्ही नाही सोडलं.
नाही, पण चौदा मध्ये तुम्ही युती तोडली होती ना चौदा मध्ये.
उद्धव ठाकरेंनी आमच्याशी बेमानी केली. उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं, ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दरवाजावर जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला, ते काँग्रेसकडे गेले. त्यांना प्रश्न विचारा तुम्ही.